नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या क्लासमध्ये खूप खूप सर्वांचं स्वागत. आज आपण गणित या विषयातील एक घटक पाहणार आहोत. तर मी काही वस्तू तुम्हाला दाखवतोय, त्या वस्तू तुम्ही मला सांगा बरं कशाच्या आहेत, कोणत्या आहेत. ही वस्तू आहे बघा माझ्या हातामध्ये, कशाची ओळखली? हा, बांगडी, बरोबर. त्यानंतर ही काय आहे? वाटी, बरोबर, वाटी. त्यानंतर आपल्या घरात असतो बघा चिकट टेप, त्याची ही स्ट्रीप. तर या तिन्ही वस्तूंचा आकार तुम्हाला सांगता येईल का? बांगडी, स्ट्रीप आणि वाटी या तिन्ही वस्तूंचा आकार आहे गोलाकार, म्हणजेच त्याला दुसऱ्या शब्दांमध्ये म्हणता येईल की वर्तुळाकार. तर आज आपण तुमच्या पुस्तकातील वर्तुळ या घटकाबद्दल माहिती पाहणार आहोत. सुरुवातीला वर्तुळातील त्रिज्या, जीवा आणि व्यास म्हणजे काय ते पाहूया. चला तर मग आपण ते पीपीटीच्या माध्यमातून शिकून घेऊया. आज आपण वर्तुळ या घटकाबद्दल माहिती पाहणार आहोत. त्यातील त्रिज्या, जीवा, व्यास याची सुरुवातीला माहिती घेऊ आणि त्यानंतर हे वर्तुळ कसं काढायचं याबद्दलही आपण प्रात्यक्षिक घेऊन ते वर्तुळ काढून दाखवू. चला तर मग पाठाची सुरुवात करूया. या घटकातून आपल्याला वर्तुळाची त्रिज्या, जीवा, व्यास याबद्दलची अधिक माहिती मिळणार आहे आणि कंपासच्या साहाय्याने वर्तुळ कसं काढायचं याची आपल्याला माहिती मिळणार आहे. सुरुवातीला पाहूया वर्तुळाची त्रिज्या. त्रिज्या म्हणजे काय? तर वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि वर्तुळावरील बिंदू यांना जोडणारी रेघ म्हणजे वर्तुळाची त्रिज्या होय. बघा, वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि वर्तुळावरील बिंदू यांना जोडणारी रेघ म्हणजे वर्तुळाची त्रिज्या होय.
ही आकृती पहा. या आकृतीमध्ये वर्तुळाचा हा जो बिंदू आहे तो आहे वर्तुळाचा केंद्रबिंदू. त्याचं नाव काय आहे तर ते आहे पी आणि एम हा वर्तुळावरील बिंदू आहे. कशावरील बिंदू आहे? वर्तुळावरील. मग वर्तुळाचा केंद्रबिंदू म्हणजे तो आहे पी आणि वर्तुळावरील बिंदू आहे तो म्हणजे एम. या दोघांना जोडणारी जी रेघ आहे ती रेघ आहे पी एम. ही झाली वर्तुळाची त्रिज्या. पुन्हा एकदा पाहूया आपण. वर्तुळाचा केंद्रबिंदू कोणता आहे? पी आणि वर्तुळावरचा बिंदू आहे तो एम आणि पी आणि एम यांना जोडणारी जी रेघ आहे तिला म्हणायचं त्रिज्या. कळालं? त्रिज्या म्हणजे काय तर वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि वर्तुळावरील कोणताही बिंदू यांना जोडणारी रेघ म्हणजे वर्तुळाची त्रिज्या. बरं, आणखी आपण एक वर्तुळावर दुसरा बिंदू घेऊया. समजा हा वर्तुळावरचा बिंदू आहे क्यू, इथं आहे एस, इथं आहे टी. असे आपण वर्तुळावरील असंख्य बिंदू घेऊया आणि वर्तुळाचा केंद्रबिंदू त्याच्याशी जर जोडला आपण तर ही जी रेघ आहे तिला म्हणायचं त्रिज्या. पहा, पी आणि क्यू जोडूया आपण. पी आणि क्यू, पी आणि क्यू जोडला, काय झाली? पी क्यू ही रेघ आहे, तिला आपण म्हणायचं त्रिज्या. त्यानंतर पी एस आपण जोडलं, पी एस, तर ही सुद्धा झाली वर्तुळाची त्रिज्या. कळालं वर्तुळाची त्रिज्या? एका वर्तुळाला अनेक त्रिज्या असतात आणि त्या सर्व त्रिज्या समान लांबीच्या असतात. बघा, ही आकृती पहा. या आकृतीमध्ये ओ हा वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे. त्यानंतर या बिंदूला नाव देऊया एम, याला देऊया एन आणि याला देऊया एस. आता सांगा बरं, या वर्तुळामध्ये किती त्रिज्या आहेत दाखवलेल्या? त्या आहेत तीन. त्यांची नावं लिहूया आपण पहिल्यांदा. तर त्रिज्या ओ एन दिसली तुम्हाला? ही केंद्रबिंदू ओ पासून एन पर्यंतची जी रेषा आहे तिला रेघ आहे, तिला म्हणायचं ओ एन त्रिज्या. दुसरी त्रिज्या पाहूया आपण, ओ पासून एन एम पर्यंत. ही पहा, ही त्रिज्या ओ एम. त्यानंतर त्रिज्या ओ एस, त्रिज्या ओ एस. आपण वरती काय म्हटलंय की एका वर्तुळाला अनेक त्रिज्या असतात आणि त्या सर्व त्रिज्या समान लांबीच्या असतात. म्हणजे या वर्तुळातील त्रिज्या ओ एन, त्रिज्या ओ एम, त्रिज्या ओ एस या तीनही या तीनही त्रिज्या समान लांबीच्या आहेत. कशा आहेत? समान लांबीच्या आहेत. म्हणजे या ओ एन चं जे माप असेल तेच ओ एम चं असेल, तेच ओ एस चं असेल. बरोबर बरोबर. समजा पहा, ही ओ पी आहे, ही ओ एस आहे, ही ओ टी समजा. जर ओ पी चं माप जर तीन सेंटीमीटर असेल, ओ पी बरोबर तीन सेंटीमीटर, तर हा त्रिज्या ओ पी चं माप हे तीन सेंटीमीटर आहे. बघा, हे हे जे आहे ते तीन सेंटीमीटर आहे. तर त्रिज्या ओ एस चं माप किती असेल रे? त्रिज्या ओ एस चं माप काय असेल? तर तेही असणार तीन सेंटीमीटर, कारण एका वर्तुळाच्या सर्व त्रिज्या ह्या समान मापाच्या असतात. बरोबर. त्या ओ टी चं सुद्धा माप काय असेल? तीन सेंटीमीटर. त्रिज्या ओ टी बरोबर तीन सेंटीमीटर. समजलं तुम्हाला? त्यानंतर त्रिज्यानंतर आपण पुढचा मुद्दा घेणार आहोत, तो म्हणजे जीवा. वर्तुळाची जीवा. वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जोडणारी रेघ म्हणजे वर्तुळाची जीवा होय. हे पहा, हे वर्तुळ आहे. हम्म या वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे समजा, त्याचं नाव आहे पी, आणि त्या वर्तुळावर पहा हे वर्तुळ, या वर्तुळावर यम हा एक बिंदू आहे आणि एन हा एक बिंदू आहे. हे दोनही बिंदू कुठं आहेत? कुठं आहेत? वर्तुळावर. वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जोडणाऱ्या रेघेला वर्तुळाची जीवा म्हणायची. मग ही बघा, ही यम आणि एन हे दोन बिंदू आपण जोडले तर या यम आणि एन ला वर्तुळाची जीवा म्हणायचं. आकृतीत यम आणि एन हे वर्तुळावरील बिंदू आहेत. रेघ यम एन ही वर्तुळाची जीवा आहे, बरोबर? या वर्तुळावर इथं आहे हा एस बिंदू आणि इथं आहे टी बिंदू, बरोबर? हा बिंदू इथं. आपण काय करूया तर एस आणि टी हे दोन वर्तुळावरचे बिंदू जोडूया. आपण जोडले, आपल्याकडे पट्टी पण पट्टी न वापरल्यामुळं सरळ नाही आलेलं तेवढं, पण वर्तुळावरील दोन बिंदू आपण जोडले तर एस टी ही जी रेघ मिळते, रेघ S T, S T G आहे हिला म्हणायचं वर्तुळाची जीवा. वर्तुळाची काय म्हणणार याला आपण? जीवा.
वर्तुळावरचा बिंदू आहे, हा वर्तुळावरचा बिंदू आहे ए, आणि इथं घेतला वर्तुळावरील बिंदू बी. हे दोन बिंदू आहेत आणि आपण हे दोन वर्तुळावरील बिंदू एकमेकांना जोडूया. जोडले. नंतर ही जी रेघ आहे, कोणती रेघ तयार झाली यापासून? रेघ ए बी. रेघ ए बी ला काय म्हणता येईल तर ही झाली वर्तुळाची जीवा, रेघ ए बी. तसेच वर्तुळावर असंख्य बिंदू आहेत आणि आपण ते जर एकमेकांना जोडले तर त्यापासून वेगवेगळ्या जीवा आपल्याला मिळतील. तर समजलं तुम्हाला जीवा म्हणजे काय? वर्तुळावरील कोणतेही दोन जर बिंदू आपण एकमेकांना जोडले तर जी रेघ तयार होते तिला म्हणायचं जीवा. पहा, शेजारील आकृती पहा व त्यातील जीवांचे नावे सांगू, सांगण्याचा प्रयत्न करूया. ओ हा केंद्रबिंदू आहे, हे वर्तुळ आहे, या वर्तुळावरील हे बिंदू यांना दोघांना पण नावं देऊया. आता पाहूया आपण जीवांची नावं आपल्याला काय काय लिहिता आहेत. पहिली जीवा ही पहा, हा टी आणि हा एम, हा एम दिसतोय आणि हा टी दिसतोय. हा, यांना जी जोडली बघा टी एम, जीवा टी एम. तुम्ही म्हणाल सर मला इकडनं नाव द्यायचंय, चालेल, एम टी, जीवा एम टी असंही म्हणू शकतो आपण. त्यानंतर हा आहे वर्तुळावरील बिंदू सी आणि हा वर्तुळावरील बिंदू आहे डी. या दोघांना जोडणारी रेघ आहे ती म्हणजे सी डी. तर तिला पण आपण जीवा म्हणू शकतो. तर तिचं नाव आहे जीवा सी डी.
हा, आता वर्तुळावरील हा बिंदू पहा, क्यू बिंदू, आणि वर्तुळावरील दुसरा बिंदू आहे तो एस. या दोघांना जोडणारी जी रेघ आहे ती आहे क्यू एस. तिला पण आपण काय म्हणू शकतो? जीवा म्हणू शकतो. अशा प्रकारे आपण जीवा जीवांची नावं पाहिली आहेत, बरोबर. याला आपण तर जीवा तुम्हाला कळालं. त्यानंतर वर्तुळातील दुसरा एक घटक आहे, त्याचं नाव आहे व्यास. वर्तुळाचा व्यास. वर्तुळाचा व्यास म्हणजे काय ते आता आपल्याला पाहिजे. वर्तुळ केंद्रातून जाणाऱ्या जीवेला व्यास म्हणतात. वर्तुळ केंद्रातून जी जीवा जाते तिला व्यास म्हणायचं. हे पहा वर्तुळ, त्याचा हा केंद्रबिंदू आहे पहा, कोणता? हा पी. हम्म या वर्तुळाचा हा, हे पहा, हे वर्तुळ, या वर्तुळाचा हा केंद्रबिंदू आहे आणि ए व बी ते वर्तुळावरील दोन बिंदू आहेत, त्यांना जोडते ही रेख. कोणती रेख जी जोडते? ए बी. रेख ए बी ने जोडलं, ए बी, ए आणि बी. मग आपण तर यापूर्वी शिकलो की वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जर आपण जोडले तर त्याला म्हणायचं जीवा. मग याला जीवा म्हणता येईल का नाही? हो, याला नक्कीच जीवा म्हणता येईल. ही आहे जीवा ए बी, परंतु ही पी या वर्तुळ केंद्रातून जाते आणि वर्तुळ केंद्रातून जाणाऱ्या जीवेला व्यास म्हणतात. काय म्हणतात? व्यास. आकृतीत जीवा ए बी पी हे पी ए बी वर पी हे काय वर्तुळ केंद्र आहे, म्हणून जीवा ए बी हा वर्तुळाचा व्यास सुद्धा आहे. जी जीवा वर्तुळ केंद्रातून जाते तिला म्हणायचं व्यास. इतकं साधं आणि सोपं आहे. बघा, हा बिंदू घेतला मी इथं सी आणि इथं बिंदू घेतला मी डी.
त्याला नाव देऊया आपण आणि हे आपण जोडून घेऊया. जोडले आपण सी आणि डी, हे जोडले आणि ही जी जीवा आहे ती वर्तुळ केंद्रातून जाते बघा, ती या वर्तुळ केंद्रातून जाते, म्हणून या सी डी या रेघेला सुद्धा आपण काय म्हणू शकतो? व्यास म्हणू शकतो. व्यास सी डी. सांगा बरं, सी डी ला आपण व्यास का म्हटलं? का म्हटलं तर सी डी ही जीवा वर्तुळ केंद्रातून जाते. वर्तुळ केंद्रातून जाणाऱ्या जीवेला व्यास म्हणतात, म्हणून आपण याला काय म्हटलंय? व्यास म्हटलं, बरोबर. आता पहा, इथं मी यम हा बिंदू घेतला आणि इथं एन हा बिंदू घेतला. हे वर्तुळावरचे बिंदू आहेत का नाही? बरोबर. यांना मी जोडलं, वर्तुळावरील दोन बिंदू, वर्तुळावरील दोन बिंदू जोडले. हम्म वर्तुळावरील कोणतेही दोन जर बिंदू जोडले तर त्याला म्हणायचं जीवा. आणि ही जीवा कुठून जाते? तर वर्तुळ केंद्रातून जाते. कोणतं आहे वर्तुळ केंद्र? पी. वर्तुळ केंद्रातून ज्यावेळी कोणतीही जीवा जाते तिला म्हणायचं व्यास. मग यम यम एन ही रेघ वर्तुळ केंद्रातून जात असेल तर एम एन ला सुद्धा व्यास म्हणता येईल, व्यास यम एन, बरोबर, राईट. एका वर्तुळाला अनेक व्यास असतात. आपण यापूर्वी पाहिलं होतं की एका वर्तुळाला असंख्य त्रिज्या असू शकतात, तसंच एका वर्तुळाला अनेक व्यास असू शकतात, व्यास असंख्य असू शकतात. पहा, हे वर्तुळ केंद्र आहे समजा ओ आणि हा आहे व्यास ए बी, याला नाव देऊया आपण सी आणि डी. हा व्यास सी डी, एक व्यास आहे ए बी, दुसरा आहे सी डी, तिसरा आहे एम एन. हा, ते आपण त्यातला ओळखण्याचा जो प्रकार आहे तो घेऊया थोड्या वेळाने. त्यापूर्वी आपण आता त्रिज्या, व्यास आणि जीवा शिकलो. एक यानंतरचा महत्वाचा घटक आहे वर्तुळ काढणे, तो आपण आता पाहूया. वर्तुळ काढायला आता आपण शिकणार आहोत. आता आपण पाहिलं वर्तुळाची त्रिज्या पाहिली, जीवा पाहिली आणि व्यास पाहिला. आता वर्तुळ कसं काढायचं? तुमच्याकडे कंपास पेटी आहे, सगळ्यांकडे आहे. त्या कंपास पेटीमध्ये कंपास पेटीमध्ये कंपास पेटीमध्ये दोन लोखंडी टोक असणाऱ्या वस्तू आहेत. त्यामध्ये याला म्हणायचं कंपास, याला काय म्हणायचंय? कंपास. या बाजूला आहे धातूचं टोक आणि दुसऱ्या बाजूला आहे पेन्सिल अडकवण्याची जागा. दिसण्यासाठी हे पहा, हे धातूचं टोक असतं आणि या बाजूला पेन्सिल अडकवण्यासाठी जागा असते. इथं मी पेन काय केलं आहे, अडकवलं आहे. आता आपल्याला या कंपासच्या साहाय्याने कंपासच्या साहाय्याने काय करायचंय तर वर्तुळ काढायचंय. मग ते वर्तुळ कसं काढायचं, त्याची कृती कशी करायची ते आता आपण पीपीटीच्या द्वारे पुन्हा एकदा पाहूया. वर्तुळ काढण्यासाठी आता मी तुम्हाला दाखवलं थोड्या वेळापूर्वी की वर्तुळ काढायचं तर आपल्याला कोणतं उपकरण लागेल त्यासाठी, तर तुमच्या कंपास पेटीमध्ये असणारं हे आहे कंपास. याचं नाव आहे कंपास. पहा, याचं हे जे टोक आहे याला म्हणायचं धातूचं टोक, लोखंडी टोक असतं. आणि ही जी जागा आहे इथं तुम्ही पेन्सिल अडकू शकता, बरोबर. कंपासच्या एका भुजेला एका भुजेला धातूचं टोक आहे आणि दुसऱ्या बाजूला पेन्सिल अडकवण्याची जागा आहे. आणि कंपासला पेन्सिल कशी अडकवली पहा, जेणेकरून धातूचं टोक आणि कंपासचं टोक एका समान रेषेत येईल अशा पद्धतीने आपण ती काय करायची, कंपास मध्ये पेन्सिल अडकवायची आहे. आता आपण कंपासच्या साहाय्याने वर्तुळ काढण्याची कृती पाहूया. प्रथम कंपासला पेन्सिल अडकवा. आपण अडकवली बघा, कंपासला पेन्सिल अडकवली. त्यानंतर कंपासचे धातूचे टोक आणि पेन्सिलचे टोक समान रेषेत येईल ते पाहिलं.
त्यानंतर त्याच्यात हे सोयीस्कर अंतर घ्यायचं. त्यामध्ये काय घेतलं आपण, वर्तुळ काढण्यासाठी एक सोयीस्कर अंतर घेतलं आणि कागदावर, हे बघा हा कागद आहे, या कागदावर एक बिंदू घेतला आणि त्या बिंदूवर कंपासचं धातूचं टोक इथं ठेवलंय बघा, ठेवलंय, तीर ठेवलं आणि पेन्सिलचे टोक कागदावर असं फिरवायचं. हे बघा, ही पेन्सिलचं टोक असं काय करायचं, फिरवायचं. खूप काळं करायचं नाही, सिम्पली फक्त काय करायचं, एकदा फिरवायचं, हे हलू द्यायचं नाहीये. अशा पद्धतीने तयार झालेली आकृती ही वर्तुळाची असेल. काय असेल, ही असेल वर्तुळाची आकृती. आणि ज्या ठिकाणी आपण धातूचं टोक ठेवलंय पहा, इथं ठेवलं होतं का नाही, आपण धातूचं टोक इथं ठेवलंय, तर या ठेवलेलं जे टोक आहे त्याला म्हणायचं केंद्रबिंदू. काय म्हणायचं, केंद्रबिंदू, बरोबर. त्याला नाव दिलं आपण सी. कळालं? आता दिलेल्या त्रिज्येचं वर्तुळ कसं काढायचं, तर सेम आतापर्यंत आपण जी कृती केली त्यात फक्त हे जे अंतर आहे हे अंतर तुम्हाला जे सांगितलंय ते अंतर घ्यायचं आणि त्याच्यानुसार काय करायची, आकृती काढायची. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर्तुळाची त्रिज्या, वर्तुळाची जीवा, वर्तुळाचा व्यास याबद्दल माहिती पाहिली. त्यामध्ये वर्तुळाला अनेक त्रिज्या असतात, त्याचप्रमाणे अनेक जीवाही असतात, अनेक व्यासही असतात. सर्व त्रिज्या समान मापाच्या असतात, सर्व व्यास सम एका एका वर्तुळाचे सर्व त्रिज्या समान मापाच्या असतात, एका वर्तुळाचे सर्व व्यास हे समान मापाचे असतात, हे आपण पाहिलं. त्यानंतर वर्तुळ कंपासच्या साहाय्याने कसं काढायचं याची आपण माहिती घेतली. तर हे तुम्हाला सगळ्यांना समजलं का? घरी गेल्यानंतर उदाहरण संग्रह क्रमांक अठ्ठावीस आपण सोडवू शकता. त्यामध्ये वेगवेगळी उदाहरणं दिलेली आहेत, ती तुम्ही नक्की सोडवा. धन्यवाद.